एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका कुत्र्यावर खूप चांगले संस्कार केल्याचं दिसून येतोय. श्लोक ऐकल्याशिवाय कुत्रा चक्क अन्नाचा एक कण सुद्धा खात नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक महिला तिच्या घरच्या कुत्र्याला एका भांड्यात अन्न आणून देते आणि त्याला खायला सांगते, पण कुत्रा नुसता बघत असतो. तेव्हा ती त्या कुत्र्याला काय झालं असं विचारते, तरी सुद्धा कुत्रा अन्नाचा एक कण सुद्धा खात नाही. पुढे ही महिला विचारते, श्लोक म्हणायचा आहे, आणि पुढे श्लोक म्हणण्यास सुरुवात करते. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घ्याता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, जय जय रघुवीर समर्थ. हा श्लोक ऐकताच कुत्रा खायला सुरुवात करतो. व्हिडिओ पाहून काही लोकांना आश्चर्य वाटेल, तर काही लोकांना त्यांच्या घराच्या कुत्र्याची आठवण येईल. काही लोकांना हा व्हिडिओ पाहून त्यांच्या कुत्र्यावर सुद्धा असेच संस्कार करण्याची इच्छा होईल. मिस्टर मॅक्स डॉग या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले संस्कार. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका
खाना काय झालं? श्लोक म्हणायचा आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घ्यायचे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ.